हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आज खूप दिवसानंतर मस्तपैकी भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे आहे ताकाची खानदेश पद्धतीने बनवलेली कढी. अतिशय चविष्ट आणि जेवणामध्ये चव वाढवणारी अशी ही कढी असते. तर त्यासाठी बघा, दही घेतलं आहे आणि दह्यामध्ये आपल्याला हरभऱ्याचं पीठ 2 चमचे, म्हणजे जर तुमचं दही 2 वाट्या असेल तर त्यामध्ये 2 चमचे हरभरा पीठ, 1 चमचा कणिक असं घ्यायचं आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं शेंगदाणे कूट, थोडं धने कूट, अद्रक आणि लसूण हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते साहित्य म्हणजे लसूण, कढीपत्ता, लवंग, जिरं, मोहरी आणि शेषफूल. तर ह्या गोष्टी आपल्याला फोडणीसाठी लागणार आहेत. तर मग सुरुवातीला जे दह्यामध्ये आपण हरभरा पीठ आणि कणिक आहे आणि आपल्याला दही एकदम ताकासारखं, म्हणजे तुम्ही यासाठी दही नसेल तर ताकसुद्धा वापरू शकता. ताकाची किंवा दह्याची, दह्यापासनं सुद्धा आपण बनवतो किंवा ताकापासनं सुद्धा तुम्ही ही कढी बनवू शकता. ही कढी ॲक्च्युली खरं तर ताईची रेसिपी आहे, म्हणजे आम्ही सर्वजण मोस्टली ही कढी बनवतो, पण ताईची जी रेसिपी आहे ती खूप स्पेशल आहे. तिच्या हातची कढी म्हणजे एक नंबर असते, भन्नाट असते, चव अतिशय आणि थोडी बनवण्याची पद्धत खूप वेगळी आहे. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करूया. आणि ताई माझ्याकडे आलेली होती, तर चला म्हटलं तिलाही आम्ही म्हटलं की तुझ्या हातची कढी खायची आहे आणि म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवून घेऊया. तर आपण जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं ते सर्व मिश्रण आपण त्यांना बारीक करून जे आपण ताकामध्ये हरभरा पीठ आणि कणिक टाकलं होतं त्यांना ताकासारखं म्हणजे पातळ करून घेतलं आणि त्यामध्ये हे घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती पातळ हवी कढी त्यानुसार त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करत जायचं आहे. कुणाला खूप घट्ट कढी आवडते, कुणाला पातळ आवडते. काही ठिकाणी या कढीमध्ये हळदसुद्धा घालतात, तर आम्ही हळद नाही घालत. त्यानंतर आपल्याला आपलं जे देशी तूप असतं त्याची फोडणी द्यायची आहे. त्या देशी तुपाने केलेल्या कढीची चव ही वेगळी असते. असं नाही की तूपच, तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकतात. तर ह्यासाठी बघा मी कढी थोडी जास्त असल्यामुळे 2 ते 2.5 चमचे तूप वापरलं. त्यानंतर त्यामध्ये मी जे तुम्हाला फोडणीचं साहित्य सुरुवातीला दाखवलं, जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता, तर ह्या गोष्टी याची फोडणी देऊन द्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला सर्वात आधी आपल्याला लसूण घालायचं आहे. त्याला छान होऊ दिल्यानंतर त्यामध्ये सर्व जे काही फोडणीचं साहित्य आहे, मिरची तुम्हाला दाखवायची राहिली होती, तर मिरची सुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. मिरच्या ह्या खूप प्रमाणात नाही घ्यायची आहे. जे जाळ मिरची असते ती 1 किंवा 2 किंवा बारीक मिरची असेल तर ती सुद्धा 1 किंवा 2 अशी घ्यायची आहे, आपल्या चवीनुसार तुम्हाला कशी पाहिजे तशी. त्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलं होतं ताकामध्ये सर्व ॲड केलेलं होतं ते त्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला अशी हलवायची, अशी अगदी थोडी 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 अशी हलवत जायची आहे. तिला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि कढी ना ॲटोमॅटिकली अशी वर येते, म्हणजे जशी ती होते ना तशी ती वर अशी फुगते. तर आपल्याला तिला छान पद्धतीने हळूहळू अशी हलवत राहायची आहे. जशी बघा या पद्धतीने जशी ताई बनवते, ताईच्या हातची कढीची चव म्हणजे अतिशय वेगळी आणि बनवण्याची पद्धतसुद्धा. कारण कुठे म्हणजे खूप ठिकाणी किंवा मोस्टली आम्हीसुद्धा नाही घालत होतो शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर धने कूट, लसूण आणि अद्रक हे बारीक करून जे ताईने ताकामध्ये म्हणजे किंवा दह्यामध्ये घातलं ते आम्ही घालत नव्हतो. तर ते आता आम्हाला समजलं, खूप छान लागते. या पद्धतीत तुम्ही नक्कीच कढी ट्राय करा, खूप छान होते. त्यानंतर आपल्याला अशी हलवत जायची आहे आणि कढी अशी हळूहळू वर येते आणि तिला छान उकळी येऊ द्यायची आहे. आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं नाही आहे, आपल्याला झाकण न ठेवताच त्या कढीला छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि या पद्धतीने बघा कढी अशी छान वर येते आणि आपली कढी तयार होते. त्यानंतर कढी तयार झाल्यानंतर त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड करायची आहे. खूप सारी म्हणजे असं नाही, तुमच्या मनाप्रमाणे, पण मी खूप सारी अशी कोथिंबीर यामध्ये ॲड केली. त्याला छान हलवून घेतली. अतिशय चविष्ट अशी ही आपली कढी तयार झालेली आहे. तर खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ आला, तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कळवा. ताईच्या हातची स्पेशल कढी कशी वाटली ही रेसिपी तुम्ही नक्की कळवा आणि बनवून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि
रेसिपी आवडल्या असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.